आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. नवरात्रीत 9 दिवस उपवास असल्यामुळे तुळजापूरला जायचं होतं. लवकर सकाळी पहाटे उठून आम्ही तेथे 6 वाजता पोचलो. 6 वाजता पोचल्यानंतर आम्हाला दिव्य नाही, दुपारी दिसलं जात नाही. सकाळी आम्ही पहाटे गेल्यामुळे ते व्यवस्थित आम्हाला दिसलं. त्याच्यानंतर आम्ही मुखदर्शनच्या लाईनला रांगेत थांबलो. रांगेत थांबल्यानंतर आधी गर्दी नव्हती म्हणून पूर्ण कडेपर्यंत गेलो. पुढे पुढे खूप गर्दी दिसली. गर्दी दिसल्यानंतर आम्हाला 2.5 तास थांबावं लागलं. 2.5 तासानंतर आम्हाला दर्शनासाठी दर्शन मिळालं. आई भवानी यांचे दर्शन झाल्यानंतर आम्ही त्यांची आरती केली. आरतीच्या नंतर आम्ही प्रत्येकाने दिवाबत्ती केली, परडी भरल्या. परड्या भरल्यानंतर लवकर ST मिळावी याची हेतूने थोडे बांगड्या भरल्या. बांगड्या भरून बाहेर थोडं फिरलो आणि थोडं बसलो तिथे, व्यवस्थित गप्पा मारल्या आणि काही गाणी म्हणल्या. आणि नंतर आम्ही परत STच्या ह्याच्या स्टँडकडे निघालो. असा आमचा प्रवास. तुळजापूरच्या आई भवानी यांचं दर्शन व्यवस्थितरित्या पार पडलं. तेथे काही सगळे गाणे म्हणत होते. जाताना बाया लाईनीत थांबलेल्या गाणे म्हणत होते. तसेच जोगव्याचं गाणं म्हणत होते. खूप छान असा दर्शन झाला आणि लवकरात लवकर आम्ही बसस्टँड हे तुळजापूरच्या जवळ असल्यामुळं आम्हाला लवकरात लवकर घरी यायला आणि मंदिरामध्ये खूप छान असं फुलांचं डेकोरेशन केलेलं होतं. खूप सजवलं होतं. खूप म्हणजे खूप गर्दी होती. आम्ही दुसऱ्या माळेलाच गेलेलो, त्यामुळे गर्दी कमी होती. आता तर खूप गर्दी असेल. तर कसा वाटला व्हिडिओ? खूप छान डेकोरेशन, शिखरापर्यंत खूप मस्त, खूप छान पद्धतीने असं भव्य दिव्य असं मंदिर दिसत होतं. आई भवानीचं खूप छान दर्शन झालं. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, भवानी माता की जय.